ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण नववं, पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला, याचा भाग पहिला. श्री गुरुवर्य स्वामी एकोणीसशे चौतीस साली पावसला परतले. त्यावेळी त्यांचं वय एकतीस वर्षांचं होतं. त्यांची प्रकृती सामान्यतः सुदृढ असून कोणतंही व्यसन नसल्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व नेहमी प्रफुल्ल असे. स्वावलंबन आश्रमाच्या निमित्तानं ऐन विशीतच स्वामींनी प्रत्यक्ष जीवन संग्रामात उडी घेतली होती आणि एकोणीसशे चौतीस सालपर्यंत अनेकविध अनुभव गाठीशी बांधून वयाला नव्हे पण विचारांना पुष्कळ पोक्तपणा आला होता. पारमार्थिक दृष्टीनंही त्यांनी पुष्कळ पुढचा पल्ला गाठला होता. तरी देखील लोकव्यवहाराच्या दृष्टीनं अजूनही त्यांच्या जीवनाला स्थिरता प्राप्त झाली नव्हती. त्या काळात पुरुषांचं एकतीस वर्षांचं वय हे चतुर्भुज होण्याची मर्यादा ओलांडून जास्त झालं असं मानलं जात असे. शिक्षण अर्धवट राहिलेलं, राजकारण हा तर उघड उघड अस्थिरतेचा प्रांत, गावाकडे फक्त आई वडील, त्यांनाही सोबतीची आणि विश्रांतीची गरज. रूढ लोकव्यवहाराप्रमाणे पाहिल्यास स्वामींच्या मातोश्रींच्या त्यांच्याविषयींच्या अपेक्षांचं अजून निर्माल्य झालं नव्हतं. पण त्या आशा आकांक्षा बऱ्याच कोमेजल्या होत्या हे खरंच. स्वामीजी पावसला परतले त्यावेळी त्यांना ह्या सर्व परिस्थितीची चांगली जाणीव होती. किंबहुना त्यावेळी आप्पांच्या चित्तात एक प्रचंड खळबळ माजून राहिली होती. ह्या संदर्भात वाचकांनी श्री स्वामींच्या विस्तृत चरित्रातील गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग हे प्रकरण वाचावं हे सुचवणं जरूर वाटतं. आप्पांच्या जीवनसरितेत मिसळून तिच्याशी एकरूप झालेले राजकीय मनोरथ, वाङ्मय प्रेम, संपादकीय आयुष्याची स्वप्न, सुखी संसारी जीवनाची प्रतिमा इत्यादी सर्व ओघ एका क्षणार्धात पूर्णपणे आटवून सुकवून फक्त त्या जीवनसरितेतील परमार्थ साधनेचा प्रवाह वाहू द्यावयाचा, नव्हे, त्या गंगौघाला परमोच्च अनुभूतीचा पूर आणून आत्मसुखाच्या महोदधीत ती जीवनगंगा पूर्ण मिसळून टाकायची, असा एक परम अद्भुत संकल्प गुरुवर्यांच्या बाबतीत अघटित घटनापटू अशा महामाया जगदंबेच्या ठिकाणी निर्माण झाला. मात्र पावसेत तो भयाण दिवस उजाडला. मृत्यूचं भय दाखवून जगदंबेच्या मनातून ह्या आपल्या लेकराला ऐहिक जीवनातील सगळ्या महत्वाकांक्षांपासून कायमचं परावृत्त करावयाचं होतं. एक अनासक्त संसारी सत्पुरुष जगन्मातेनं गोडबोले कुलात आप्पांच्या बंधूंच्या रूपात दिलाच होता. त्या महात्म्याची ओळख फार थोड्या लोकांना पटली होती. अंबाबाईची आता अशी इच्छा होती की चतुर्थाश्रमी संन्याशांनाही ज्यांच्या सहजावस्थेतील अनाग्रही विश्वप्रेमाचा वेध लागावा, प्रखर विरक्तांनीही ज्यांच्या वैराग्याच्या सौम्य तेजानं दिपून जावं, असं आप्पांचं व्यक्तिमत्व घडवावं, एक रस एक जिन्सी. त्यासाठीच ह्या जगज्जननीनं आजारपणाचं निमित्त केलं. खुद्द आप्पांनीच त्या अनपेक्षित संकटाचं म्हणजेच परमेश्वराच्या लीलेचं वर्णन एका पत्रात केलंय, ते थोडक्यात असं: चार दोन दिवस मलेरियाच्या तापानं आजारी पडलो. जरा बरं वाटल्यावर चार दोन फरलांग हिंडून आलो. परतताना थकवा वाटू लागला. त्यातच चढण चढून घरी आल्यानं दमून घरी अंथरूण घालून स्वस्थ पडून राहिलो. थकल्यासारखं वाटत आहे हे कोणाजवळ बोललो नाही, पण मनात मात्र घाबरलो होतो. सोहम भजन चालू होतं. काही वेळानं डोळ्यापुढे अंधारी आली आणि मनात एक विचार अत्यंत जोरानं बळावला, तो असा: माझं देहावसान आता समीप आलं आहे, माझी हृदयक्रिया बंद पडणार. हा विचार बळावताच मागील सर्व गोष्टी विजेसारख्या डोळ्यांपुढे येऊन गेल्या आणि देहाचीच आसक्ती सोडण्याचा प्रसंग समीप येऊन ठेपल्यामुळं मेंदूला म्हणजे ज्ञानतंतूंना एकाएकी जबर आघात बसला.
डोळ्यापुढे मृत्यूचं विराट दर्शन होताच एका झटक्यासरशी कामक्रोधादी विकारांचा चक्काचूर उडाला आणि अंतःकरण भयानं व्यापलं गेलं. भयातून भक्तीचा, पूर्ण शरणागतीचा उदय झाला आणि भक्तीनं चिरशांती प्राप्त झाली. एकोणीसशे पंचेचाळीस साली हा तपशील आप्पांनी आपल्या मित्राला कळवला होता. म्हणजे प्रत्यक्ष त्या भीषण प्रसंगानंतर अकरा वर्ष लोटली होती आणि प्रस्तुत चरित्रात हे वर्णन आपण जवळजवळ चाळीस वर्षांनी वाचत आहोत. पण जेव्हा ही घटना घडत होती त्यावेळची परिस्थिती किती हृदयद्रावक होती. देहभान हरपण्यापूर्वी आप्पांनी आपल्या मातेला मोठ्यानं आई म्हणून हाक मारली होती. रखमाबाई धावत तिथं आल्या. आप्पांचे डोळे मिटून पडले होते. चर्येवर व्याकुळता दिसत होती. त्यांचं सगळं अंग थरथर कापत होतं. बोलण्याची शक्ती तर मुळीच नव्हती. घरात आई वडील, दोघी जुळ्या बहिणी आणि सरस्वती वहिनी होत्या. सगळेजण आप्पांच्या भोवती जमले. लहानगा शिवरामही भिवून गप्प बसला. प्रसंग कठीण आहे हे चटकन ओळखून धीर गंभीर तात्यांनी म्हणजे स्वामींच्या वडिलांनी गावातील देसायांच्या घरी बाबा देसाई यांना तातडीनं निरोप पाठवला. बाबा आयुर्वेद विशारद वैद्य असल्यानं आणि शिवाय आप्पांची आणि त्यांची दाट मैत्री असल्यानं कदाचित आप्पा त्यांच्याजवळ काही बोलतील असा विष्णुपंतांचा दुहेरी हेतू होता. आई आणि वहिनी मात्र अगदी गांगरून गेल्या. एवढ्यात गावात हे वृत्त पसरून सगळा गाव जवळजवळ गोडबोल्यांच्या अंगणात जमला. परंतु बाबांनी सर्वांना डॉक्टर या भूमिकेतून चिंतेचं कारण नाही असं सांगून आपापल्या घरी रवाना केलं. घरातल्या आप्त मंडळींनी मात्र आषाढ शुद्ध नवमी शके अठराशे छप्पन्न या तिथीला रात्री भयानं आलोचन जागरण केलं. गुरुस्वामींच्या ह्या आजारपणाचा लौकिक दृष्टीनं तपशील देत असतानाच त्या सहा महिन्यांच्या दुखण्याचा अधिक खोल परमार्थ साधनेच्या भूमिकेवरूनही विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. एक गोष्ट अशी की ह्या चौतीस सालच्या प्रसंगात गुरुस्वामींच्या देहाला जी क्षीणता आली ती आज तागायत कमी अधिक प्रमाणात तशीच कायम आहे. मध्यंतरी काही काळ वैयक्तिक देहधर्म करण्यापुरती प्रकृती सुधारली होती हे खरं, पण अर्धा पाऊण फणसाचे गरे पचवणारं बालपणातलं आरोग्य पुन्हा प्राप्त झालं नाही.
परंतु प्रस्तुत आजारपणाचा लौकिक दृष्टीनं करावयाचा विचार ह्या एका मुद्द्यावरच संपतो, कारण शारीरिक क्षीणतेखेरीज रुग्णत्वाचं कोणतंही चिन्ह स्वामीजींच्या ठिकाणी खुद्द त्या काळातही नव्हतं. श्री स्वामींच्या पत्रिकेत अष्टमस्थानी असलेल्या शनी मंगळ युतीमुळं त्या शरीराला सतत पीडा असावी असं एखादा ज्योतिषी म्हणून मोकळा होईल. परंतु हे दुखणं आणि त्यानंतरही आजपर्यंत गुरुस्वामींना जे लहान मोठे आजार झाले त्यांची लक्षणं आणि अप्पांचं वागणं याचा सूक्ष्म विचार केल्यावर तो ज्योतिषी परमार्थ साधक असेल तर सरळ कबुली देईल की मी फक्त शास्त्र विचार सांगितला, हा लोकोत्तर पुरुष ग्रहकक्षेच्या पलीकडच्या राज्यातला रहिवासी आहे हे निश्चित. आज इथंच थांबूया. या नवव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.